शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
राजकारण थोडं सक्रिय झालंय थोडंसं.
अच्छा.
तीन वर्ष तीन महिन्याचा जो गॅप ठेवला आणि परत लोकांची इच्छा आहे का आपण परत लोकांची सेवा करायला यावं.
हा. हो, काहीच तुमचं असं स्वभाव स्वभाव आहे आणि सगळं आहे तर काहीच हरकत नाही. म्हणजे आम्हाला पण वाटतं तुमच्यासारखे लोक आम्हाला सहकार्य पाहिजेत.
बिलकुल नाही, माझं काय तुम्हाला तर माझा त्रास झाला काय तुम्हाला पाच वर्षात?
कधीच नाही, कधीच नाही सर.
ते तेच सांगायचं होतं मला. मला एकच ह्या ठिकाणी आलो होतो मी ह्याला जळकोटला एरियामध्ये, वांजरवाड्याला, तर खूप काही नुकसान झालेलं आहे शेतीमालाचं, आपल्या सोयाबीन असेल,
वांजरवाडा वांजरवाडा गोविंद माऊली मंदिर.
बर.
अनेक पिकं असतील ह्या ठिकाणी जास्तीत जास्त पिकाचे.
पिका पिकाचे ना, पिकाचे ना.
हो हो, तर त्याला फास्ट ट्रॅकवर घ्या
ठीक आहे, ठीक आहे. लगेच लगेच घेते मी. नवीन आता हे आपल्याकडे तहसीलदार जॉईन झाला, त्याला लगेच सूचना देते.
माझ्याकडे. हो हो, माझ्याकडे जवळ शंभर लोक जमलेत माझ्याकडे आता आपल्याशी.
नाही नाही, त्यांना सांगा आपल्या मार्फत एक्सपिडेट करायला सांगते आणि लगेच होते.
द्या. ओके, धन्यवाद ताई. ताई धन्यवाद.
लातूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवानंतर भाजपाचे माजी खासदार सुधाकर शृंगारे यांनी उदगीर जळकोट विधानसभेमध्ये विधानसभेची निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे आणि त्यांनी काही दिवसापासून जळकोट आणि उदगीर मतदारसंघातील मतदारांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात देखील केली आहे. ते आज जळकोट मतदारसंघामध्ये आहेत, कार्यकर्त्यांशी संवाद साधत आहेत, गणेश मंडळांना भेटी देत आहेत आणि आता ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनच काय नेमक्या भावना आहेत जाणून घेणार आहोत. सर, पहिल्यांदा आपलं आर आर डी न्यूजमध्ये स्वागत. आपण विधानसभेसाठी इच्छाही दर्शवली त्याबद्दल बी तुमचं अभिनंदन. काय असे मुद्दे आहेत उदगीर आणि जळकोट तालुक्यातले विकासांचे की तुम्ही आता लोकसभा सोडून विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छा दर्शवली आहे आणि ती मोर्चेबांधणीला सुरुवात पण केली आहे, काय सांगाल?
प्रथम सगळ्या माझ्या जळकोट नगरीमधील जनतेला शुभेच्छा देतो या ठिकाणी. हे ज्या ज्या बंधू भगिनींना मला जे मतदान केलेलं आहे आणि त्याचे मुद्दा जे मतदान केल्यामुळं त्याच्यात नामनिर्देश सोहळा म्हणून त्यांना गाठी भेटी या ठिकाणी मी घेत आहे.
त्याचे आभार मानले पाहिजे. ह्या दृष्टीने मी या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्या ह्या गणपतीचं दर्शन म्हणून घेऊन जावं या ठिकाणी म्हणून आलेलं आहे. खरं म्हणजे दोन दोन तीन वर महिने झाले इलेक्शन संपून आणि मी जिल्ह्यावरती आलो नाही. थोडं आत्मचिंतन केलं. आत्मचिंतन केल्यामुळं थोडंसं आम्ही रिलॅक्स झालो. थोडे हार झाले आपले काही वेळेस आणि मला कुणावर ॲलिगन्स नाही लावायची, कुणावर बोलायचं नाही मला, कसे झाले काय झाले हे सगळं तुम्हाला माहिती आहे.
ओके.
परंतु एक लोकांची इच्छा आहे आणि पण खासदार साहेब आपण मी परत सक्रिय व्हावं, आपण हे राजकारण सोडून देऊ नये. एक गोरगरिबाने आपल्याला साडेपाच लाख लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे या ठिकाणी आणि साडेपाच लोकांनी आपल्याला विश्वास टाकलेला आहे, म्हणून आपण सक्रिय राहू. आम्ही जे मत आमच्यासाठी तुम्ही हे लढले पाहिजे इलेक्शन, कुठेही राहा पर ॲक्टिव्ह राहा. त्यामुळं मी हा विचार केला की ठीक आहे, तुमची इच्छा असेल तर नक्कीच मी जरूर येईन या ठिकाणी. म्हणून आज ह्या ठिकाणी मी या ठिकाणी आपल्या नगरीमध्ये भिगाटी भेटी आणि आपले ही एक समस्या ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. एवढंच इच्छा आहे माझी की माझ्या ह्या पाच वर्ष कालखंडामध्ये पाच मी सहा तालुके माझ्याकडे होते आणि त्या ठिकाणी सहा आमदार होते. हा जिल्हा एवढा मोठा असल्यामुळं दोनशे किलोमीटर आहे, जवळ पावणे दोनशे किलोमीटर जिल्हा, मी प्रत्येक ठिकाणी जाऊ नाही शकलो. त्या त्या आमदाराचं त्या त्या कार्यकर्त्याचं त्या ठिकाणी काम असतं की आपल्या पक्षाचा प्रचार करायचा असतो, विविध धर्म पाळायचा असतो. त्या त्या पक्षानं त्या त्या कार्यकर्त्यानं कामं केली, आपल्याला सगळं माहीत आहे. तरी पण त्याच्यामध्ये आपली हार झाली, त्या हार हारेचं न त्याला खचून न जाता मी आणि ह्या घट्ट मनाने ह्या ठिकाणी आपल्याकडे आलेलं आहे. एवढंच माझी इच्छा आहे की आपल्या ह्या उदगीर जिल्ह्याची, उदगीर तालुक्याची जिल्हा उद्या होणारच आहे आपला उदगीर जिल्हा, ॲडव्हान्समध्ये मी बोलतोय तुम्हाला. आणि ह्या उदगीर तालुक्याचं एक माझ्या ह्या गोरगरीब लोकांना हाताला रोजगार कसा मिळेल, हे बारा महिने ह्या स्त्रियांना इथं काम कसं मिळेल, ह्या या ठिकाणी कशा इंडस्ट्री येतील आणि त्याचे एरिया कसे स्वच्छ राहतील, ह्याच्यावर माझा भर असणार आहे. शेतकऱ्याच्या ज्या समस्या आहेत त्या शेतकऱ्याच्या त्या मालाला हमीभाव कसा मिळेल आणि माझा शेतकरी हा जो आत्महत्या करतो त्या आत्महत्येपासून कसा दूर गेला पाहिजे, ह्यावर मी नक्कीच ह्या ठिकाणी या काम करणार आहे. हे माझे मुद्दे असणार ह्या इलेक्शनमधले. बघूया आता पुढे आपल्यासारखं सगळ्यांची जर साथ मिळाली, आपण जर साथ द्याल नक्की हे सगळे मुद्दे हटवू आपण. हे कुठलंही असं गैरकानून माझ्या पाच वर्षाच्या काळामध्ये कुणी कोणाचे पाच टक्के म्हणून घेतलेले, कोणाचे एक टक्का म्हणून घेतलेला असं माझ्यावर कुठलाही अलिगन्स नाही.
ओके.
कोणाचे पाच पैसे मी घेतलेले नाहीत. पाच वर्ष मी अत्ती माझ्या एक कारकीर्द अशी गेली माझी पाच वर्षे, कोणाच्या एक रुपयाच्या मुळ हातात वळून नसल्यामुळं एक मला एक फिरायला आनंद वाटतो या ठिकाणी आणि बोलायलाही आनंद वाटतो. ओपन बोलतो असतो मी, जे आहे मनात आहे ते पोटात आहे, ते पोटात आहे माझ्या.
बरोबर.
त्यामुळं पुढेही मी तुम्हाला ज्या ठिकाणी विश्वास देऊ शकतो की जे काही करणार ते तुमच्यासाठीच करणार आहे या ठिकाणी.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जेवढे मतदारसंघ आहेत त्यापैकी अहमदपूर आणि उदगीर मतदारसंघामधून तुम्हाला चांगली लीड मिळाली, तेच काही विजन आहे का डोळ्यासमोर की निवडणूक लढवण्यासाठी?
तसं काही नाही, विजन नाही आहे. हे बघा, अं, पहिल्यापासूनच अहमदपूर आणि उदगीर तालुका हा प्लस मला पहिला राहिलेला आहे. तर सत्तर लाखाची हजाराची लीड होती कुठून अहमदपूर आणि उदगीरून जवळ सत्तर हजार लीड होती त्या काळात. आणि ह्या तालुक्यानं आजही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आहे, जिवंत आहे, आहे का आहे. पण काही विरोधकांनी त्या काळामध्ये काही निगेटिव्ह पॉईंट पसरल्यामुळे की बाबा जर हा संविधान आलं तर चारशे पारचा आकडा पार झाला तर संविधान बदललं जाईल किंवा चारशे पार आलं तर संविधान आमचं आरक्षण खतम होईल. पण अनेक काही मुद्दे ह्या ठिकाणी खटकले गेले आणि भरपूर आमच्या काळामध्ये आम्ही कामं केली. माझ्या काळात
जरांगे पाटलाचं फॅक्टर चाललं,
मी त्याच्यावर बोलायचं मला नाही आहे, त्यावर त्या विषयावर मी बोलणार नाही. परंतु काही विषय ह्यामुळं निगेटिव्ह गेले. एवढं जेवढे आम्ही कामं केले आमच्या कार्यकाळामध्ये तेवढे कुणीही करू शकलं नाही. तरी पण जनतेची जी इच्छा असेल, जनता हा मालक मायबाप असतो, जनता हा आपला राजा कोण कुणाचा जनते ठरवत असते. त्यामुळे जनता जनार्दनच्या पुढं कुणाचंही चालत नाही.
ओके.
जनता जनार्दन नक्कीच एक चांगल्या माणसाला एक लीड देईल ह्या ठिकाणी, चांगल्या माणसाला या ठिकाणी नक्कीच मान्यता देईल असं मला वाटतं या ठिकाणी.
म्हणजे उदगीर आणि जळकोट मतदारसंघातली जनता ही तुम्हाला निश्चितच या निवडणुकीमध्ये यश देईल असं वाटतंय?
बिलकुल, कारण मी उदगीरला जेवढे कामं दिलेले आहेत सगळे कामं माझे आलेले कुणाला दिलेत. तुम्ही जर रेकॉर्ड रेकॉर्ड काढलं तिथं तर तुम्हाला कळेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला कलेक्टर ऑफिसला एवढे कामं दिले ह्या इथे या ठिकाणी. पण माझं नाव नाही मी कधी केलं, कुठलं नारळ नाही या ठिकाणी पडलं. जलजीवन मिशनचे तर एवढे कामं सगळे माझे काम आहेत, पण कुणीतरी येते आणि उद्घाटन करते त्याचं.
म्हणजे निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत तुम्ही, विधानसभेची निवडणूक लढवण्यावर ठाम आहे
बांधणारच हा बिलकुल, जे काय तुम्ही मांडेड द्याल, जे तुमचं मांडेड असेल ते मी समोर जाण्याला तयार आहे. बिलकुल काही कोणत्याही पद्धतीनं निवडणूक लढायची लढायचीच आहे.
निश्चितच. तर ते होते माजी खासदार सुधाकर शृंगारे.
सुधाकर शृंगारे साहेबांचा, शृंगारे साहब तुम आगे बढ़ो.
हे म्हणतात की जनतेचा आणि सर्वसामान्य नागरिकांचा या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी त्यांनी निवडणूक लढवण्याचं ठाम केलं आहे. Rajendra Dhulshatte, R R D news Marathi, Jalkot, Latur.